नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हैदराबादी पनीरची रेसिपी बघणार आहोत. चला तर सुरू करूया. सर्वात प्रथम मी इथे गॅस पेटून गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमच तेल टाकून घेत आहे. तेल हे आपलं गरम झाले की त्यामध्ये मी पाव किलो पनीर हे फ्राय करून घेणार आहे. पनीर एका बाजूने फ्राय झाले की आपल्याला दुसऱ्या बाजूने फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर हे फ्राय करून झाल्याच्या नंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. प्लेटमध्ये काढून घेतल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपनुसार हे पनीर तुम्ही कट करून घेऊ शकतात. पनीरमध्ये आपल्याला थोडं थंड पाणी आणि मीठ टाकायचं आहे, जेणेकरून पनीर हे सॉफ्ट राहतात. आता आपल्याला त्याच तेलामध्ये 3 कांदे फ्राय करून घ्यायचे. इथे मी कांद्यांचे फक्त 2 भाग करून घेतलेले आहे. कांदे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे. कांदे थोडे फ्राय करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला 7 ते 8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत तिखटवाल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकतात. मिरच्या टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर मिरची आणि कांदे हे आपले फ्राय झाल्याच्या नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि कांदे काढून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, पुदिना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पालकही टाकू शकतात. हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात इथे मी वाटून घेतलेलं आहे. हा मसाला आपल्याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये फ्राय करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्याच्या नंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. इथे मी हळद, जिरा पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. मसाले टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे दही टाकायचे.
दही टाकून झाल्याच्यानंतर हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर इथे आपल्याला फ्रेश क्रीम टाकायची आहे. तुम्ही अमूलची पण फ्रेश क्रीम वापरू शकतात व दुधाची साई राहते ती पण वापरू शकतात. इथे मी 1 ते 2 चमच फ्रेश क्रीम टाकून घेतलेली आहे. फ्रेश क्रीम टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला परत एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्यानंतर आपल्याला 5 ते 6 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. 5 ते 6 मिनिटं झालेले आहे, मी झाकण काढून घेत आहे. झाकण काढून घेतल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि जे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे ते पनीर आपल्याला टाकून घ्यायचे. पनीर टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्याच्यानंतर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता त्यामध्ये थोडं मी कपभर पाणी टाकून तेच पाणी मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि परत आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. 3 ते 4 मिनिटं झाल्याच्यानंतर झाकण काढून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची हातावर क्रश करून. कस्तुरी मेथी टाकल्याने भाजीला खूप चांगली चव येते. कस्तुरी मेथी टाकून झाल्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर आपली हैदराबादी पनीरची भाजी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल. भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.